आपण शेवटपर्यंत पाहावा. बदलापूरच्या घटनेनंतर शाळेमधील अत्याचाराविरोधात शालेय शिक्षण विभागाचा मोठा निर्णय, पाहूया सविस्तर. राज्यातील शाळेत सुरक्षाविषयी ह्या उपाययोजना राबविण्यात येणार, शिक्षण मंत्री शासन निर्णय निर्गमित, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत पाहूया ह्या न्यूजचे स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस विद्यार्थ्याच्या सुरक्षाविषयक उपाययोजनाबाबत शा शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांची सुरक्षा देखील अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. यासाठीच्या उपाययोजना संदर्भात शासन स्तरावरून वेळोवेळी आदेश निर्गमित करण्यात आले असून ह्या उपाययोजनाशी तडजोड केली जाणार नाही असे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने अलीकडील काळात काही अनुचित घटना घडल्या आहेत. ह्या पार्श्वभूमीवर त्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांच्या प्रभावी अंमल अंमलबजावणीसाठी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नि जारी करण्यात आला आहे. शाळा व परिसर सी सी टी व्ही कॅमेरे बसविणे. शाळा व परिसरात विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे हा उत्तम पर्याय असून खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता येत्या एक महिन्यात मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक राहील. तर शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले नाहीत अशा शाळांनी प्राधान्याने कॅमेरे बसवण्याबाबत कार्यवाही करणे आवश्यक आहे. जिल्हा वार्षिक नियोजन योजनेअंतर्गत पायाभूत सुविधांचे निर्माण ह्या घट घटकांतर्गत सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी पाच टक्के प्रमा प्रमाणात राखीव ठेवण्यात आलेल्या निधीचा वापर करता येणार आहे. फुटेजमध्ये आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर योग्य कार्यवाही करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापकाची आणि सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. शाळा परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे फुटेज ठराविक अंतराने तपासणे आवश्यक असून अशा फुटेजमध्ये आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर योग्य कारवाई करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापकाची आणि सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समितीची असेल. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने घ्यावयाची काळजी. नियमित कर्मचाऱ्याबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने केल्या जाणाऱ्या नेमणुकाबाबत शाळा व्यवस्थापनाबाबत काटेकोर तपासणी होणे आवश्यक आहे. यासाठी नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणे आवश्यक राहणार आहे.
त्याचप्रमाणे नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्याची सर्व तपशिलावर माहिती स्थानिक पोलीस यंत्रणाकडे देणे आवश्यक राहील. शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त करताना सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, असेही सुचवण्यात आले आहे. तक्रारपेटी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजना भाग म्हणून शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्याबाबत पाच मे दोन हजार सतरा रोजी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या संदर्भात शाळा व्यवस्थापनावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. तक्रारपेटी उघडण्याबाबत त्यात तसेच त्यात प्राप्त झालेल्या तक्रारीवर करावयाच्या कारवाई संदर्भात ह्या परिपत्रकान्वये सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. ह्या तक्रारी पेटीचा वापर प्रभावीपणे होतो किंवा कसे याची तपासणी होणे आवश्यक असून ही जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकाची असणार आहे. सखी सावित्री समिती शाळा केंद्र, तालुका अथवा शहर साधन केंद्र या स्तरावर दहा मार्च दोन हजार बावीसच्या परिपत्रकान्वये सखी सावित्री समितीने गठन करण्यात आले आहे. यानुसार समितीने करावयाची कार्य तपशिलावारपणे नमूद करण्यात आली असून राज्यातील समित्यांनी त्यांना नेमून दिलेले कार्य विविध कालावधीत पार पाडणे आणि त्यांचा नियमित आढावा घेणे आवश्यक आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या अनुषंगाने अनुचित प्रकाराचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. यासाठी ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारीच्या अनुषंगाने उपाययोजना करण्यात आल्या आहेत, त्याचप्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी देखील अशा उपाययोजना होणे गरजेचे आहे. यासाठी शाळा स्तरावर शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन एक आठवड्यात करण्यात यावे, जेणेकरून ही समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजावून घेऊ शकेल. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात करण्यात आलेल्या उपाययोजनांचा राज्यस्तरावर आढावा घेण्यासाठी शालेय शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या समितीमध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे राज्य प्रकल्प संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच शालेय शिक्षण आयुक्त यांनी नामनिर्देशित केलेल्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या गट अ मधील दोन महिला अधिकारी हे सदस्य असतील, तर शालेय शिक्षण आयुक्त कार्यालयातील सहसंचालक प्रशासन हे या समितीचे सदस्य सचिव असतील. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भातील उपाययोजनांचा गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी अनुक्रमे महिन्यातून एकदा व दोन महिन्यातून एकदा आढावा घ्यावा. यासाठी आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचे व पालकांचे जबाब नोंदवावेत. या सा याबाबतचा अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती सादर करावा. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीने तीन महिन्यातून एकदा शैक्षणिक विभाग निहाय उपरोक्त उपाययोजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घ्यावा आणि त्याबाबतचा अहवाल शासनास वेळोवेळी सादर करावा. ह्याबाबतची जबाबदारी शालेय शिक्षण आयुक्त यांची राहणार आहे. शासन निर्णय पाहूया.
शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर हा पूर्ण शासन निर्णय, ह्या शासन निर्णयाचा संकेतांक क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. सदर शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता.